पात्र आहेत त्यांची यादीसुद्धा प्रसिद्ध झालेली आहे. त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे, म्हणजेच पुढील जे वेळापत्रक आहे तुमचं स्वच्छता चाचणी आणि सक्रियता चाचणीसाठीचं ते प्रसिद्ध झालेलं आहे. या चाचणीसाठी जाताना तुम्हाला काही कागदपत्रे घेऊन जायचे आहेत, तर ती कोणती कागदपत्रे आहेत ते सर्व आपण डिटेल्स यामध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर इथं पाहिलं तर 30 तारखेचं हे प्रसिद्धीपत्रक आहे. यानंतर यामधील जे कागदपत्रे आहेत ते तुमच्याकडे नसतील तर ती तुम्ही कशी डाउनलोड करू शकता, त्यामध्ये तुम्ही जो अर्ज केलेला आहे त्याची प्रत जी आहे ती सुद्धा तुम्हाला कशी डाउनलोड करायची आहे ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही इथं पाहिलं तर शिपाई हमाल या पदासाठी स्वच्छता आणि सक्रियता चाचणीसाठी पात्र असलेल्या उमेदवारांना खालील सूचनांची नोंद घेण्यास सूचित केले आहे. यामध्ये पहिली सूचना जर आपण पाहिली तर यामध्ये पुढील चाचणीसाठी पात्र उमेदवारांनी जिथे त्याने किंवा तिने अर्ज केलेला आहे तिथे जाऊन 1/8/2024 ते 5/8/2024, आता दिनांक काय आहे 1 तारखेपासून 5 तारखेपर्यंत, यामध्ये जे आहे ते न्यायालयाच्या सुट्ट्या ज्या आहेत त्या वगळून अर्ज आणि मूळ प्रवेशपत्र, ठीक आहे, अर्ज आणि मूळ प्रवेशपत्र यामध्ये स्क्रीनिंग टेस्टच्या वेळी जे वापरलेलं आहे ते आणि त्याच्या स्वयंसाक्षांकित छायाप्रतींसह, म्हणजे ते जे त्यावर तुम्ही सही करायची आहे, तुमच्या स्वतःची सही करायची आहे आणि त्याचे जे आहे झेरॉक्स ते तुम्हाला संबंधित जिल्हा न्यायालयात जमा करायचे आहेत. त्यानंतर प्रवेशपत्राची पडताळणी केल्यानंतर तुम्हाला मूळ प्रवेशपत्र माघारी केलं जाईल. त्यानंतर पुढील जे सूचना आहेत त्यासंबंधी जे जिल्हा न्यायालयाचे नोटीस बोर्ड आहेत आणि अधिकृत वेबसाईट आहे त्यावर तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर आपण आपल्या चॅनेलवर सुद्धा देणार आहे. आता काही जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे त्यांचा अर्ज नाही, ठीक आहे, त्यांनी डाउनलोड केलेलं नाही किंवा त्यांची प्रिंट मारून ठेवलेली नाही, तर त्यांनी काय करायचं आहे, तर त्यासाठी तुम्हाला जी वेबसाईट त्यांनी दिलेली आहे ती वेबसाईट तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन किंवा तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुप आहे आणि टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुपवर आपण त्याची वेबसाईट दिलेली आहे, त्या वेबसाईटवर जायचं आहे. ठीक आहे, वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला जो आहे तो असा काहीसा इंटरफेस येणार आहे. त्या इंटरफेसमध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर आणि तुमचा पासवर्ड टाकायचा आहे. ठीक आहे, लॉग इन ID जो आहे तुमचा पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला हा कॅप्चा भरायचा आहे. त्यानंतर लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन विंडो ओपन होईल, त्यामध्ये तुमचा फॉर्म बघायचा आहे आणि तो फॉर्म डाउनलोड करायचा आहे अर्ज आणि त्याची प्रिंट मारून घ्यायची आहे. हा सुद्धा ऑप्शन दिलेला आहे की ज्यांच्याकडे त्या अर्जाची प्रिंट नाही त्यांच्यासाठी.
छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचं जे वेळापत्रक आहे ते सुद्धा आपण पाहूया. अशाच प्रकारच्या बाकीचे जे जिल्हा न्यायालय आहेत त्यांचे सुद्धा वेळापत्रक आलेले आहे. ठीक आहे, यामध्ये तुम्ही तर पाहू शकता recruitment calendar for the post of peon and hamal. यामध्ये प्रोसेस संपूर्ण दिलेली आहे. ही प्रोसेस कशी असणार आहे मगाशी पाहिल्याप्रमाणे 1 तारखेपासून 5 तारखेपर्यंत त्यामध्ये तुम्हाला कोर्टाची ज्या सुट्ट्या आहेत त्या वगळून त्यांनी जे आहे ते त्यांचं अर्ज, त्याचबरोबर तो अर्ज आणि सेल्फ अटेस्टेड असणं आवश्यक आहे आणि त्याबरोबर तुमचं जे ॲडमिट कार्ड आहे ते सुद्धा तुम्हाला जमा करायचं आहे. ऑफिसचा टायमिंग जो आहे तो 10:30 ते 6 आहे. या दरम्यान तुम्हाला जायचं आहे. त्यानंतर खाली पाहिलं तर 10/8/2024ला तुम्हाला क्लिनिंग टेस्टसाठी जी उमेदवार इलिजिबल आहेत त्यांचा रिपोर्टिंग टाईम असणार आहे. 8:30 वाजता तुम्हाला तिथं उपस्थित राहायचं आहे आणि एक्झामचा टाईम जो आहे तो 9 असणार आहे. रिपोर्टिंग टाईमच्या एक 10 ते 15 मिनिटे अगोदरच तुम्ही जायला गेलं पाहिजे तिथं. साधारणतः 8 वाजेपर्यंत तुम्ही तिथं पोहोचायचं आहे. म्हणजे तुम्हाला जर ॲडिशनल काही डॉक्युमेंट तुमच्याकडून विसरले आहे तर तुम्हाला तिथं रिकॉल होईल आणि तुम्ही त्यामध्ये जमा करू शकता. त्यानंतर दुसरा आहे 12/8/2024ला जो आहे तो रिझल्ट लावण्यात येईल क्लिनिंग टेस्टचा. त्यानंतर 14 ते 17 ऑगस्ट या दरम्यान तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे. आता इंटरव्ह्यूसाठी वेगळी लिस्ट लावणार आहेत. ती लिस्ट ज्यावेळेस ते अपलोड करतील त्यावेळेस मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, तिथे तुम्हाला ती लिस्टची PDF मी पाठवून देईल. त्यांना 1 वाजता दुपारी तुम्हाला सर्वच्या सर्व जे ओरिजिनल डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला पोहोचायचं आहे. आणि 18/8/2024ला जे आहे ते रिपोर्टिंग टाईम आहे 9 वाजताच तुम्हाला जे ओरिजिनल डॉक्युमेंट आहेत ते घेऊन तुम्हाला तिथं पोहोचायचं आहे. जर दिलेल्या टायमिंगमध्ये कोणतेही यामध्ये ॲक्टिव्हिटी घेण्यात नाही आली तर ते तुम्हाला नंतर घेतील. त्याच्या ज्या सूचना आहेत त्या तुम्हाला नंतर तिथे नोटीस बोर्ड जो आहे त्यावर आणि वेबसाईटवर सुद्धा संबंधित हायकोर्टाच्या जे सॉरी डिस्ट्रिक्ट कोर्टाची जी वेबसाईट आहे त्यावर अपलोड केले जाईल. आणि याची संपूर्ण PDF तुम्हाला हवी असेल, लिंक हवी असेल तर आपलं टेलिग्राम जॉईन करा, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, तिथे वेळोवेळीचे अपडेट आपण देत असतो.